नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. शंकर आणि बेल, विष्णू आणि तुळस, लक्ष्मी आणि कमळ तसेच गणपती आणि दुर्वा हे एक समीकरणच आहे. गणपतीला या दुर्वा इतक्या प्रिय का आहेत? तर फार फार वर्षापूर्वी जाम नावाच्या एका नगरात एक सर्व गुणसंपन्न आणि तसाच मोठा धनाढ्य असलेला एक सुलभ नावाचा राजा राज्य करीत होता. त्याच्या सर्व गुणयुक्त नम्र आणि सुशील पत्नीचे नाव समुद्रा. राजा राणीची ती जोडी अत्यंत नावाजलेली होती, कारण ते दोघे मोठा दानधर्म करायची, यात्रा करायची, दाने द्यायची. एक दिवस एक गरीब ब्राह्मण त्यांच्या दारात भिक्षा मागण्यासाठी आला. तो ब्राह्मण अत्यंत गरीब होता. त्याच्या अंगावर धड वस्त्र पण नव्हते. त्या ब्राह्मणाची ती दैन अवस्था पाहून राजा राणीला दया आली. त्यांनी पुढे येऊन त्या ब्राह्मणाला त्याचे नाव विचारले. त्याने सांगितलेले ते त्याचे नाव अन तो त्याचा दैन्य अवतार पाहून त्या दोघांना प्रचंड विरोधाभास पाहून क्षणभर हसू आले. काय रे तुझी ही अवस्था, नाव काय अन अवस्था काय, असे म्हणून अगदी सहजपणे राजा राणीच्या मुखातून शब्द बाहेर पडले. त्यामुळे तो गरीब पण स्वाभिमानी ब्राह्मण दुखावला गेला. तो रागावला आणि त्याने सुलभास तू बैल होशील, लोक तुला राबराब राबवून घेतील असा शाप दिला. एका दरिद्री ब्राह्मणाने आपल्या पतीला शाप द्यावा याचा पतिव्रता राणीला राग आला. तिने त्या ब्राह्मणाला तू गाढव होशील असा शाप दिला. त्याबरोबर त्या ब्राह्मणाने तिला पण तू पापी, दुराचारी, चांडाळीण होशील असा शाप दिला. दुर्दैवाने त्यांनी एकमेकांना दिलेले शाप पुढे खरे झाले. राजा बैल, ब्राह्मण गाढव तर राणी चांडाळीण झाली. बैल कोणाकडे तरी राबू लागला, गाढव उकिरडे फुंकू लागला, चांडाळीणसुद्धा उपाशी तापाशी फिरू लागली. एकदा काय झाले, दैवयोगाने हे तिघेही कळत न कळत नगराबाहेरच्या एका पुरातन गणेश मंदिराच्या परिसरात आले. तो दिवस नेमका भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा होता. लोक देवदर्शन, पूजा इत्यादी करण्यासाठी मंदिरात ये जा करत होते. दिवसभर त्या बागात फिरून सुद्धा त्या बैल आणि गाढवाला काही खायला मिळाले नाही. त्यांना पाणी पिण्यास मिळाले. दोघांनाही उपवास घडला. तिकडे त्या चांडाळणीची अवस्थाही तशीच झाली. त्यातच एका पावसाच्या सरीत ते भिजले. अंगाला थंडी वाजू लागली. चांडाळणीने जवळपास पाला पाचोळा गोळा करून शेकोटी केली अन ती पेटवली. शेकोटी फुंकता फुंकता त्या गवतामधील एका दुर्वांकूर धूर उडाला आणि तो जाऊन नेमका गणपतीच्या मूर्तीवर पडला. तोच खाण्याच्या आशेने बैल आणि गाढव हे दोघेही तेथे आले. चांडाळणीने गोळा केलेला पालापाचोळा बाजूला करून त्यात काही खायला मिळते का शोधावे या प्रयत्नात हरळी खात असताना त्या बैल आणि गाढव यांच्या तोंडातून काही गवत इकडे तिकडे उडाले. त्यातल्या दुर्वा ह्या नेमक्या गणेशाच्या पायाशी जाऊन पडल्या.
त्या तिघांकडून दिवसभराचा उपवास अन दुर्वांकुरांची पूजा ही अशा प्रकारे घडली. त्यामुळे गणपतीला मोठा आनंद झाला. तेवढ्यात आता रात्र झाली आहे. मंदिरात कोणी नाही. पुजारी पण ओसरीवर येऊन झोपलाय. हे पाहून काहीतरी खायला मिळेल म्हणून नैवेद्य घ्यायला चांडाळण मंदिरात गेली. ती देवाचा नैवेद्य खात असतानाच तिथे बैल आणि गाढव आले. त्यांनी पण देवापुढचे हार, दुर्वा, फळे खायला सुरुवात केली. ते पाहून चांडाळणीने रागाने आपल्या हातातील काठी गाढवाच्या पाठीवर मारली. ते ओरडले आणि काय? पुजारी जागा झाला. पाहतो तर काय? बैल, गाढव अन ती चांडाळीण देवापाशी. त्याने रागारागाने तिघांना मारमार मारून बाहेर काढले. मार चुकवण्याच्या प्रयत्नात त्यांच्या हातून मंदिराला तीन प्रदक्षिणा घडला. तिकडे पुजाऱ्याने पुन्हा सर्व मंदिर धुतले. देवालाही नव्याने आंघोळ घालून देवाची पूजा बांधली. त्या उपवास, प्रदक्षिणा अन दोन वेळा स्नान घडवणाऱ्या त्या तिघा जीवांची गणेशास मोठी दया आली. त्यांच्या दुर्वांकुर पूजनावर प्रसन्न होऊन त्यांना गणेशलोकी येऊन घेण्यासाठी आपले गणेशदूत अन एक दिव्य असे विमान पाठविले. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.